कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
मंथन परीक्षेत वराड देऊळवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलंय. शाळेतील दुसरीचा विद्यार्थी व्यंकटेश जयदेव वरसकर हा जिल्ह्यात आणि कोकण विभागात प्रथम तर राज्यात सहावा आलाय. स्वरूप तुकाराम खिल्लारे राज्यात नववा आणि कोकण विभागात चौथा, तर तिसरीचा रिषभ नागेश जाधव हा राज्यात सातवा आणि कोकण विभागात पहिला आलाय. त्या प्रित्यर्थ माता पालक संघ आणि शिक्षक पालक संघ समिती यांच्या वतीनं या यशस्वी विद्यार्थ्यांचं औक्षण करून अभिनंदन करण्यात आलंय. यावेळी वराड देऊळवाडी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर शिरवळकर, नागेश जाधव, तृप्ती परीट, वैदेही वराडकर, सौ शिरसाट, सविता मेस्त्री, साची परब, वैष्णवी वरसकर, सौ नाईक आदी पालक उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.